MAHARASHTRA जनसुरक्षा विधेयकातील काही तरतुदींच्या विरोधात पुण्यातील पत्रकार संघाच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात येते. आपल्यासोबत पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत, काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. शासनानं जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे, त्याला तुमचा विरोध काय?
जनसुरक्षा विधेयकामधील काही तरतुदी अशा आहेत की ज्याचा थेट संबंध पत्रकारांशी येतो. म्हणजे विशेषतः प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करणाऱ्या अनेक पत्रकारांवर काही बंधनं लादली जाऊ शकतात किंवा त्यांच्यावर काही निर्बंध लादले जाऊ शकतात आणि फक्त व्यक्ती म्हणून नाही तर संघटना म्हणून सुद्धा पत्रकारांच्या संघटनांवर काही निर्बंध येऊ शकतात किंवा त्यांच्या मालमत्ता जप्त होऊ शकतात. या सगळ्याला विरोध करण्यासाठीच MAHARASHTRAतल्या सर्व संघटना आज आंदोलन करत आहेत. मुंबईत आंदोलन होतं आहे, आज पुण्यात आपण इकडे आंदोलन करतोय आणि याच्या पुढचा टप्पा म्हणजे आपण राज्यपाल आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना भेटून त्यांना निवेदन देणार आहोत की यातल्या ज्या जाचक अटी आहेत त्या रद्द कराव्यात.
म्हणजे सरकार म्हणतंय की शहरी नक्षलवाद जो आहे त्याचा समूळ उच्चाटन करण्यासाठी आपण हा कायदा आणलेला आहे. दोन मकोका कायदा आहे, त्याचबरोबर अनलॉफुल प्रिव्हेन्शन ॲक्ट सुद्धा आहे, तरी सुद्धा सरकार हे कायदा आणते आणि पत्रकारांच्या कोणत्या अधिकारांवरती नेमक्या गदा येणार?
नाही, बरोबर आहे. शहर सरकार कायमच याचं समर्थन अशा पद्धतीने करते की नक्षलवादाला विरोध करण्यासाठी आणलेला आहे, पण त्यातल्या जर का तरतुदींचा तुम्ही नीट अभ्यास केला तर त्या थेट काही व्यक्तींवर आणि त्या व्यक्ती आणि त्या संघटनात्मक जी चौकट आहे त्या चौकटीला छेद देणाऱ्या किंवा त्याच्यावर निर्बंध आणणाऱ्या आहेत. एखादा पत्रकार जर का सदस्य असेल काही वर्षांपूर्वी किंवा त्याचं कुठं नाव आलं असेल तर त्याच्यावर थेट टीका करणं किंवा त्याला थेट त्याची चौकशी करून संघटनेवर पण बंदी घालणं आणि मग त्याच्या पुढे पुढची प्रक्रिया करणं अशा पद्धतीच्या जाचक अटी आहेत, त्याच्यामुळे त्याला विरोध आहे.
एक एप्रिलपर्यंत सरकारने हरकती मागवलेल्या होत्या, त्या हरकती आपण पाठवलेल्या आहेत.
या हरकती आपण पाठवलेल्या आहेत आणि त्याच्या पुढचीच पाऊल म्हणून आता आपण हे आंदोलन करतो.
खरं तर बघतोय की जे सरकारनं जे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे त्यातील ज्या जाटक अटी आहेत, ज्या पत्रकारांच्या अधिकारावरती गदा आणतायत, त्याच्या निषेधार्थ पुण्यातील पत्रकार संघाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि ज्या ज्या जाचक अटी आहेत त्या मागे घ्याव्या अशी विनंती सुद्धा करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह Rajratna Jondhe, top news Marathi, Pune.